अमोल कीर्तिकर यांच्या आईचं निधन, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोघेही अंत्यदर्शनाला पोहोचले. शिवसेना नेते व माजी खासदार गजानन कीर्तिकर यांच्या पत्नी मेघना गजानन कीर्तिकर यांचे पहाटे 3 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास अल्पशा आजाराने निधन झाले. वयाच्या 82व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गोरेगावमध्ये गजानन कीर्तिकर यांच्या घरी अंत्यदर्शनासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि खासदार रवींद्र वायकर यांच्यासोबत सिद्धेश कदम पोहोचले आहेत. त्यानंतर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील अमोल कीर्तिकर यांच्या आईचे अंत्यदर्शन घेतले आहे. उद्धव ठाकरे आणि गजानन कीर्तिकरांची भेट घेतली. गजानन कीर्तिकरांच्या पत्नी मेघना कीर्तिकर यांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शनाला गजानन कीर्तिकर आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली. उद्धव ठाकरे यांनी माजी खासदार गजानन कीर्तिकर यांची भेट घेत सांत्वन केलं आणि यावेळी आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊत, खासदार अनिल देसाई, आमदार सुनील प्रभू देखील सोबत होते. पक्षात फूट पडल्यानंतर ही पहिलीच भेट होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गजानन कीर्तिकर यांच्याकडे सांत्वनासाठी दाखल झाले. गजानन कीर्तिकरांच्या पत्नी मेघना कीर्तिकर यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शनाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले असताना अमोल कीर्तिकरांची भेट गजानन कीर्तिकर यांनी करून दिली. भेट घेतल्यानंतर अमोल कीर्तिकर यांनी एकनाथ शिंदे यांच्या पाया पडले. Bureau report, SBN Marathi, Mumbai.